शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या गाडीवर झालेल्या गोळीबारानंतर आता अमरावतीच्या वलगाव पोलीस स्टेशनमध्ये फॉरेन्सिक टीम दाखल झाली. ज्या गाडीवर गोळीबार झाला त्या गाडीची करत आहे तपासणी. गोपाल अरबट यांच्या तक्रारीवरून अज्ञाताविरुद्ध वलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. पक्षांतर्गत व पदाधिकारी यांच्या अंतर्गत वादावरून संपूर्ण प्रकार झाला असावा अशी पोलिसांची माहिती. शिंदे गटाचे गोपाल अरबट यांच्या तक्रारीवरून वलगाव पोलीस अधिक तपास करत आहे. मात्र शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्या सांगण्यावरून माझ्या गाडीवर गोळीबार झाला अशी तक्रार गोपाल अरबट यांनी पोलिसांना केली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
काय नेमका गोळीबार प्रकार होता, तपास कुठपर्यंत आला?
वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे.
झाला.
तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे. त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
सर, कोणाची कोण संशयित त्यांना?
त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.